trambakeshwar मध्ये पत्रकारांना मारहाण करणाऱ्या आणखी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दुसरीकडे प्रशासनानं मुजोर ठेकेदाराचं कंत्राटच रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना कशी वेसण नेमकी घातली जाते, पाहुयात हा रिपोर्ट.
गेल्या शनिवारी trambakeshwar मध्ये रिपोर्टिंगसाठी गेलेले Pudhari न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजने यांच्यासह अन्य पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या गुंडांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. सौरव राजेंद्र खाटेकडे वय पंचवीस वर्ष आणि ऋषिकेश नारायण बटाव वय एकोणीस वर्ष या आणखी दोन गुंडांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी आधीच तिघांना अटक करण्यात आली होती. त्यामुळं आतापर्यंत पाच गुंडांवर पोलिसांनी अटकेची कारवाई केली आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न आणि दंगल असे गुन्हे नोंदवून या आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्यात आलंय. दरम्यान हे गुंड ज्या ठेकेदार कंपनीसाठी काम करत होते त्या कंपनीवर देखील कारवाईची प्रक्रिया प्रशासनानं सुरू केली आहे. नवी मुंबईतील खारघरच्या ए एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला गेल्या मार्च महिन्यात वर्षभरासाठी हा ठेका देण्यात आला होता. एक कोटी आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सोळा एवढ्या रकमेसाठी कंपनीला हे कंत्राट देण्यात आलं होतं. trambakeshwar मध्ये येणाऱ्या वाहनधारकांकडून पन्नास रुपये प्रवेश फी वसूल केली जात होती. मारहाणीच्या घटनेनंतर trambakeshwar मधील ही प्रवेश फी वसुली बंद करण्यात आली आहे. वसुली करताना गुंडांमार्फत कशी मनमानी केली जात होती हे पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणानंतर समोर आलं. जिथं हा प्रकार घडला तिथे कामाबाबतची माहिती अथवा वसुली दराचा बोर्डही लावण्यात आला नव्हता. याची दखल प्रशासनानं घेतली आणि हा ठेका रद्द करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. या प्रकरणी ठेकेदार कंपनीला नोटीस पाठवण्यात आली आहे. त्र्यंबक नगर परिषद हद्दीत प्रवेश करताना आपल्या कर्मचाऱ्यांकडून काही पत्रकारांना मारहाण करण्यात आली आहे. सदर घटनेमुळे नगर परिषदेची प्रतिमा मलिन झालेली आहे. सदर बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. आपल्याकडून करारनाम्यातील अटीचा भंग झाला असून आपला कामाचा मक्ता का काढून घेण्यात येऊ नये याबाबतचा खुलासा अठ्ठेचाळीस तासांत करावा, अन्यथा आपलं काहीही म्हणणं नाही असं समजून सदर मक्ता रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यावी. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी Pudhari न्यूजचे पत्रकार किरण ताजने यांच्याशी व्हिडिओ कॉलवरून संवाद साधला आणि तब्येतीची विचारपूस केली आहे. त्यांनीही हल्ल्याचा निषेध केला. यावेळी nashik काँग्रेसचे आकाश छाजेड आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आराम करा तुम्ही, मी nashikला आलो की जरूर भेट घेतली.
दरम्यान trambakeshwar मध्ये किरण ताजने आणि अन्य पत्रकारांना झालेल्या मारहाणीनंतर राज्यभरातील पत्रकार संघटनांनी संताप व्यक्त केला. nashik जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेतली. दोषींवर कठोर कारवाई करावी आणि पत्रकारांसोबत अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना करण्याची मागणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. नवी मुंबईतील पत्रकारांनी एकत्र येत या घटनेचा तीव्र निषेध केला. इगतपुरीमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या पत्रकारांनी मारहाणीचा निषेध केला आणि तहसीलदारांना निवेदन देऊन हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर Hingoli मध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी कठोर कारवाईची मागणी करताना पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. अटक केलेल्या या गुंडांवर कठोर कारवाई व्हावी आणि असं करण्याची हिंमत यापुढे कुणालाही होणार नाही अशी अद्दल घडवावी हीच सगळ्यांची अपेक्षा. Bureau report, Pudhari news.